दहावी तसेच बारावी नंतर पुढे काय? डिप्लोमा तसेच डिग्री इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय श्री आनंदराव आंबेडकर इंजिनिअरिंग कॉलेज, गारगोटी पाल, तालुका भुदरगड, जिल्हा kolhapur. सर्व शासकीय योजना आणि स्कॉलरशिप उपलब्ध. आजच संपर्क करा.
नंदादीप ऑप्टिकलमध्ये झायस व्हिजो फिट वन थाउजंड चष्म्याच्या नव्या युगाची सुरुवात. आपल्या चेहऱ्याला कोणता चष्मा शोभेल याबाबत अनेक जण गोंधळून जातात. आता चिंता करण्याची काळजी नाही. kolhapuraत पहिल्यांदाच नंदादीप ऑप्टिकलमध्ये उपलब्ध असणाऱ्या झायस व्हिजो फिट वन थाउजंड या मशीनद्वारे तुमच्या निवडीनुसार चष्मा बनवून घेणं खूप सोपं झालं आहे. ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने तुमचा चेहरा स्कॅन होताच तुम्हाला योग्य अशा चार फ्रेम सुचवल्या जातात. फ्रेम विविध अँगलमधून पाहता येतात. अगदी चष्मा घातल्यानंतर कसा दिसेल ते प्रत्यक्ष अनुभवता येतं, तेही फक्त पाच मिनिटांमध्येच. त्याचबरोबर कलर बदलणाऱ्या स्मार्ट फ्रेम्स उपलब्ध असल्यामुळे बाहेरच्या प्रकाशानुसार फक्त दोन ते तीन सेकंदातच फ्रेमचा रंग बदलतो, त्यामुळे कोणताही त्रास होत नाही. झायस व्हिजो फिट वन थाउजंड या मशीनद्वारे तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला योग्य बसणाऱ्या फ्रेम्स निवडून लगेच ऑर्डरही करू शकता. जोपर्यंत तुम्हाला मनपसंत फ्रेम सापडत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या फ्रेम्स नंदादीप नेत्रालयात दाखवल्या जातात. त्या फ्रेम्स तुमच्या चेहऱ्यावर कशा दिसतील हेही तुम्हाला पाहता येईल. फॅशन, फिटिंग आणि फ्युचर टेक्नॉलॉजी यांचं परिपूर्ण मिलन अनुभवायचं असेल तर आजच नंदादीप ऑप्टिकलला भेट द्या आणि तुमचा परफेक्ट लुक निवडा अगदी कमी वेळेत. maza maharashtranews kolhapur.